नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कुणाविषयी जास्त विचार करू नका, कारण कितीही अभ्यास करून न समजणारा विषय म्हणजे माणूस आहे. जीवनात जर शांतता हवी असेल तर दुसऱ्याशी वाद घालण्यापेक्षा स्वतःला बदलून घ्या, कारण पूर्ण जगात कार्पेट टाकण्यापेक्षा स्वतःच्या पायात चप्पल टाकणं जास्त सोपं आहे. आपल्यासोबत दुसऱ्याचंही चांगलं व्हावं अशी मानसिकता ज्यांची असते ना, त्यांना आयुष्यात काहीही कमी पडत नाही. काल आपल्याबरोबर काय घडलं याचा विचार करण्यापेक्षा उद्या आपल्याला काय घडवायचं आहे याचा जास्त विचार करा. फालतू आणि खोट्या लोकांकडे आकर्षित होऊन फक्त स्वतःचा वेळ उद्ध्वस्त होतो. म्हणून खऱ्या लोकांच्या सहवासात असावं, ज्याने आपल्या मनाचा विकास होतो. कर्माशी प्रामाणिक राहिलं की पश्चातापाच्या पायऱ्या चढाव्या लागत नाहीत. परिवारात आणि समाजात ज्यावेळी वयस्कर व समजदार माणसं मौन बाळगतात आणि नासमज लोक बोलतात, त्यावेळी कुटुंब आणि समाज दोन्ही रसातळाला जातात. तेव्हा योग्य व्यक्तीचं ऐकणं केव्हाही चांगलं असतं. आठवणी या नेहमीच अविस्मरणीय असतात. काही वेळा आपण रडलेले क्षण आठवून खूप हसत असतो, तर काही वेळा आपण आनंद साजरा केलेले क्षण आठवून खूप रडतो. हीच तर आयुष्याची खरी गंमत आहे. शिक्षणावर केलेली गुंतवणूक उत्तम व्याज मिळवून तुम्हाला देत असते. आयुष्यात अशा माणसांचं असणं खूप आवश्यक असतं, ज्याला मनाची परिस्थिती सांगण्यासाठी शब्दाची गरज नसते. विश्वासघात करणाऱ्या माणसाला जाब विचारण्यापेक्षा त्या माणसाशी बोलणं सोडणं हीच त्या व्यक्तीसाठी मोठी शिक्षा असते. माणसाला कधीकधी पाठीमागे लागलेली संकटेच पुढे जाण्याचे मार्ग मोकळे करत असतात. तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये संकट येणं हेही तितकंच गरजेचं आहे. त्याशिवाय आपणही पुढं जाऊ शकत नाही आणि प्रगती करू शकत नाही. या जीवनात कधी कोणाचा काळ असतो तर कधी कोणाची वेळ असते. आज वाऱ्याने उडणारा कोरडा पालापाचोळा तर कधी कालची न नयनरम्य निसर्गाची पांघरलेली हिरवळ असते. जेथे निर्मिती आहे याचं निर्माल्यसुद्धा ठरलेलं असतं. म्हणून आयुष्यातील प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जीवन हे क्षणभंगूर आहे, त्याला आनंदी बनवा. दुःख इमानदार असतं, थेट काळजात शिरतं आणि दीर्घकाळ तुमच्यासोबत राहतं. सुख हे वाफेसारखं असतं, घडीभर रेंगाळतं आणि बघता बघता उडून जातं. तक्रारींचा पाढा वाचणारे आयुष्याचं गणित कधीच बरोबर सोडवू शकत नाहीत.
प्रत्येक गोष्ट समजून सांगायची नसते, काही गोष्टी समजून घ्यायच्या असतात. कारण काही गोष्टी समजून घेतल्या तर निम्मे प्रॉब्लेम कमी होतात. गरज आणि इच्छा यामध्ये खूप फरक असतो आणि त्याचा समतोल साधताना संपूर्ण आयुष्य निघून जातं. कधी कोणावर जास्त अवलंबून राहू नका. चालता चालता लोक विश्वासघात करतात. शब्द देऊन आस निर्माण करण्यापेक्षा साथ देऊन विश्वास निर्माण करणं हे कधीही खूप चांगलं असतं. तेव्हा एकमेकांना साथ द्या आणि विश्वास निर्माण करा. सुखासाठी धडपड हवी, पण त्या सुखाला कुठेतरी समाधानाची सीमा असावी. आपलं आयुष्य इतकं छान, सुंदर आणि आनंदी बनवायचं की निराश असलेल्या व्यक्तीला आपल्याकडे पाहून जगण्याची नवीन उमेद मिळाली पाहिजे. आधार शोधण्याच्या नादात तुमचं मन गहाण ठेवू नका, नाहीतर दुःख व्याजासकट तुमचा हिशोब घेतं. काही गोष्टी सोडून द्यायला शिका, काही गोष्टीमध्ये आनंद माना आणि काही गोष्टी विसरून जावा, तरच आयुष्याचं गणित बसतं, अन्यथा चुकतं. ज्याला दुःखाची जाणीव असते त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून जे दिवस आपण काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीरसुद्धा एक दिवस गळून पडतं, पदसुद्धा एक दिवस निघून जातं, परंतु एक चांगला माणूस नेहमीच चांगला राहत असतो. तेव्हा चांगला राहण्याचा नक्की प्रयत्न करा आणि माणूस म्हणून जन्माला आला आहे तर माणसासारखं राहा. तुमचं कोणासाठी तरी थांबणं हे खरंच गरजेचं आहे की नाही हे एकदा तपासून पहा आणि मगच थांबा. म्हणजे तुमचा वेळ, शक्ती आणि मनशांतीचे धिंदवडे अजिबात निघणार नाहीत. स्वतः काहीतरी बनण्यासाठी आधी इतरांचं मोजमाप करणं सोडावं लागतं, तरच आपली प्रगती करायला आपल्याला मार्ग आणि वेळ मिळतो. गरज असेल म्हणून गोष्टी जोडायच्या नसतात, साथ म्हणून त्या सोबत सांभाळायच्या असतात. तेव्हा काही गोष्टी सांभाळून ठेवा. या जगातील सर्वोत्तम आणि अति अनमोल भेट म्हणजे एखाद्याने आपल्याला आपल्या कठीण प्रसंगी दिलेला त्याचा बहुमूल्य वेळ आणि मानसिक आधार. प्रत्येक निर्णय माणसाने घेतलेले असतील असं नाही, काही निर्णय परिस्थितीही घेते. पुढे मिळणाऱ्या आनंदाच्या कल्पनेने जे सुख मिळतं त्या सुखाचं नाव म्हणजे उत्साह आहे. तेव्हा आनंद प्रत्येक गोष्टीतून घेत चला. आधार शोधण्याच्या नादात तुमचं मन गहाण ठेवू नका, नाहीतर दुःख व्याजासकट तुमचा हिशोब घेतं.
ज्याला संयमाचं ज्ञान असतं तो आयुष्यात गडबड करत नाही. राग आल्यावर ओरडायला कधीच ताकद लागत नाही. राग आल्यावर खरी ताकद लागते ती शांत बसायला. लक्षात ठेवा, शब्द येतात हृदयातून पण अर्थ निघतात डोक्यातून. तेव्हा योग्य शब्दांचा वापर करा. देवासमोर उभं राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसं वागता यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात. आयुष्यात दोन गोष्टींना कधी वाया जाऊ देऊ नका, अन्नाच्या कणाला आणि आनंदाच्या क्षणाला. अहंकारात आणि संस्कारात एवढाच फरक असतो. नेहमी इतरांना झुकवण्यात आनंद मानतो त्याचे नाव अहंकार, आणि नेहमी स्वतः झुकून इतरांना मोठेपणा देण्यात आनंद मानतो त्याचं नाव असतं संस्कार. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील तेव्हा घाबरू नका. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात प्रेक्षक आवाज करतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचं असतं. आयुष्यात नेहमी तयार राहा. हवामान आणि माणसे कधी बदलतील हे सांगता येत नाही, तेव्हा वेळेनुसार तुम्ही सज्ज राहायला नक्की शिका. कर्तृत्व आणि जगणं असं असावं, आपल्या असण्याचा प्रभाव आणि नसण्याचा अभाव हा जाणवला पाहिजे. तेव्हा तुमचं वर्तन असं ठेवा की तुमच्या सहवासात येणारी कोणतीच व्यक्ती तुम्हाला सोडून गेली नाही पाहिजे. श्रीकृष्ण गीता कोणालाही सांगता आली असती, पण त्यांनी फक्त अर्जुनाला सांगितली, कारण जसा सांगणारा असावा लागतो तसा ऐकणाराही असावा लागतो. तेव्हाच ज्ञानाचा विकास होत असतो. पोटाची भूक आणि गरज माणसाला दुनियादारीचे सर्व नियम स्वीकारायला भाग पाडते. नाती फक्त रक्ताचीच असतात असं नाही. नात्यात सगळ्यात महत्त्वाची असते ती जाणीव. जाणीव असेल तर परकी माणसेही आपली होतात आणि जाणीवच नसेल तर आपल्या माणसांना परकं होण्यास जास्त वेळ लागत नाही. तेव्हा आपल्यासाठी केलेल्या प्रत्येक गोष्टीची आणि प्रत्येक माणसाची जाणीव ठेवा, तरच तुम्हाला किंमत आहे, अन्यथा तुम्हाला किंमत नाही. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.